श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरतालिका व्रत कसे केले जाते याबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामध्ये हे व्रत कुणी करावे, कसे करावे, हरतालिकेचा उपवास कसा करावा, दिवसभर काय खावे, काय खाऊ नये, उपवास कधी सोडावा, जर तुम्हाला काही अडचण असेल म्हणजे मासिक पाळी सुतक असेल तर ही पूजा करावी का, उपवास करावा का, अशी संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. यंदा हरतालिकेचं व्रत वार मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केलं जाणार आहे. म्हणजे गणेश चतुर्थीच्या आदल्या दिवशी भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका असे म्हणतात. हरतालिका तृतीयेचे व्रत शंकर पार्वतीला समर्पित आहे. हे हरतालिकेचे व्रत कोणीही करू शकतं. कुमारिका, सुवासिनी स्त्रिया आणि विधवा महिला देखील हे व्रत करू शकतात व उपवासही करू शकतात. तर हे व्रत कशासाठी केलं जातं? तर सुवासिनी स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी, कुटुंबाची प्रगती आणि सुखसमृद्धीसाठी हे व्रत करतात आणि कुमारिका चांगला मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून या दिवशी उपवास करतात. कारण माता पार्वतीने हे व्रत भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी केले होते. देवी पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शिव तिच्यासमोर प्रगट झाले आणि तिला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून कुमारिका मुली चांगला वर मिळण्यासाठी आणि विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी हे व्रत करतात. तर हरतालिका व्रत करताना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, काही नियमही पाळावे लागतात. तर या व्रतासंबंधी काही नियम आहेत, त्याचे आपण नक्कीच पालन करावे, तर आपल्याला त्या पूजेचे संपूर्ण फळ मिळेल. तर हरतालिकेचे व्रत हे निर्जळी केले जाते. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाहीत. एकदा हे व्रत धरल्यावर हे व्रत सोडता येत नाही. तर हरतालिकेचा उपवास संपूर्ण दिवसभर करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी सकाळी हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. हा उपवास रात्री न सोडता दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा केल्यानंतर सोडतात. पण आत्ताच्या पिढीला हरतालिकेचा उपवास निर्जली करणे तर शक्य होणार नाही, पण त्यातल्या त्यात हरतालिकेच्या उपवासाला दूध आणि फळे खाल्ली जातात. बऱ्याच ठिकाणी शक्यतो फलाहार करूनच हा उपवास करावा, पण हे सुद्धा सगळ्यांना जमत नाही. त्यामुळे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार तुम्ही हा उपवास करायचा आहे. तुम्हाला जर फराळाचे पदार्थ खायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचा समावेश करावा. मात्र या उपवासाला भगर खाल्ली जात नाहीत. शक्य असेल तर तुम्ही या दिवशी फळे आणि गोड पदार्थांचे सेवन करून उपवास करू शकतात. गोड पदार्थसुद्धा हे उपवासाचे असले पाहिजेत, ते तुम्ही खाऊ शकता. जसे की रताळ्याची खीर असेल, साबुदाण्याची खीर असेल, अशा पद्धतीने गोड पदार्थ तुम्ही खाऊ शकता. काही ठिकाणी असं पण म्हटलं जातं की या दिवशी तिखट पदार्थ खाऊ नयेत. प्रत्येक भागानुसार थोडीफार पद्धत ही वेगवेगळी असू शकते, पण तुमच्या भागामध्ये जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खाऊ शकतात. जर आपल्याला जे काही पण खायचं असेल तर सकाळी हरतालिकेची पूजा केल्यानंतरच आपण त्याचा आहारामध्ये आपल्याला समावेश करायला हवा.
या दिवशी अनेक स्त्रिया सूर्योदयापासून सु चंद्रोदयापर्यंत कठोर उपवास करतात. या काळात अन्न आणि पाणीसुद्धा वर्ज्य करतात किंवा काही जण फळे आणि यासारखे सात्विक पदार्थसुद्धा खातात. पण या दिवशी कांदा आणि लसूण यांचे सेवन पूर्णपणे टाळावे. या दिवशी तामसिक अन्न आणि अंडी खाण्याससुद्धा सक्त मनाई आहे. व्रत करण्याच्या एक दिवसापूर्वीपासूनच आपल्याला तामसिक भोजन टाळायचं आहे. हरतालिकेचे व्रत दरवर्षी विधिपूर्वक करण्याचा नियम आहे. या दिवशी आपलं घर स्वच्छ असावं, घरातील कचरा बाहेर काढावा, घराची साफसफाई करावी आणि रात्री भजन कीर्तन करण्याचेही काही नियम सांगण्यात आले आहेत. तर हे व्रत उशिरा करू नये. पहाटे लवकर उठून स्नान करून व्रताला सुरुवात करावी. हे व्रत निर्जळी करण्याला जास्त महत्त्व आहे, पण कठोर व्रत करणारे या दिवशी पाणी देखील पित नाहीत. परंतु शरीराला सहन होत नसल्यास किंवा आजारी गर्भवती स्त्रियांना आपल्या सवलतीप्रमाणे व हे जे व्रत आहे तर ते करू शकतात. ज्यांचं लहान बाळ आहेत किंवा ज्या स्त्रिया गर्भवती आहेत, आजारी आहेत तर त्यांनी खाऊन पिऊन हा उपवास केला तरीही चालतो, त्यासाठी कुठलाही नियम नाही. शेवटी भाव महत्त्वाचा आहे. ज्या स्त्रियांना मासिक पाळी किंवा सुतक अशापैकी काही अडचण असेल तर त्या स्त्रियांनी उपवास जरूर करावा, मात्र या दिवशी व्रताची मांडणी करू नये. उपवास करावा आणि हरतालिकेची कथा तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरतीही ऐकू शकतात. या दिवशी व्रत करणाऱ्यांनी दिवसभर क्रोध, थट्टा, कोणाचाही अपमान करणे, वायफळ बडबड करणे टाळावे. काही अपशब्द बोलू नयेत, कोणाचाही अपमान करू नये, आपल्या तोंडातून कोणालाही मुखाने वाईट बोलू नये, कोणाचे मन दुखवले जाईल असे वागू नये. असे छोटे छोटे नियम तरी आपण या दिवशी पाळले पाहिजेत. हरतालिका व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा सुरू करावी. असे मानले जाते की तुम्ही गणेशाची पूजा केली तर कोणत्याही अडथळ्याशिवाय तुमची पूजा पूर्ण होते आणि हे व्रत देखील पूर्ण होते. हरतालिकेचे व्रत करणाऱ्या महिलांनी या दिवशी हरतालिका व्रताची कथा ऐकली पाहिजे. हरतालिका व्रत उपवासाची कथा ऐकल्याशिवाय अपूर्ण मानले जाते. या दिवशी महिलांनी एकत्र बसून देवीच्या भजनाचा जप करावा. असे केल्याने संपूर्ण वातावरण भक्तिमय बनते आणि त्याचवेळी एखाद्याला देवाचा आशीर्वाद मिळतो. श्रद्धेनुसार या दिवशी उपवास करणाऱ्या महिलांनी घरामध्ये पूजेच्या ठिकाणी दिवसभर अखंड दिवा लावावा. हा दिवा किमान चोवीस तास जळत ठेवला पाहिजे. तर या व्रतादरम्यान महिलांनी काही कामे केली नाही पाहिजेत. ती म्हणजे या दिवशी महिलांनी चुकूनही काळे कपडे घालू नयेत. पूजेमध्ये काळे कपडे घालणे चांगले मानले जात नाहीत. आणि मी याआधी सांगितले होते की कोणालाही वाईट बोलू नये, कोणाचंही मन दुखवू नये. क व्रत करणाऱ्या महिलांनी या विशेष दिवशी क्रोध आणि रागापासून दूर राहावे, आपल्या भावनांवर संयम ठेवावा. तर अशा प्रकारे तुम्ही या व्रतादरम्यान काही नियमांचे पालन करायचे आहे. तर हरतालिकेचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. तर या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून आपल्याला उत्तर पूजा करायची आहे. त्यानंतर दूध आणि कानवल्याचा नैवेद्यही काही ठिकाणी दाखवला जातो.
जर तुम्ही पण कानवल्याचा नैवेद्य दाखवणार असाल तर काही वेळानंतर आपल्याला हाच प्रसाद म्हणून खाऊन हा उपवास सोडायचा आहे किंवा दुसरे सात्विक भोजन करूनही तुम्ही हा उपवास जो आहे तर तो सोडू शकतात. मात्र उपवास सोडताना तुम्ही कधीही शिळे अन्न, आंबट पदार्थ किंवा तामसिक अन्न ग्रहण करून उपवास सोडायचा नाही. असे केले तर तुमचे व्रत अपूर्ण राहू शकते. त्यामुळे सात्विक भोजनाचा आस्वाद घेऊनच आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे किंवा दुसरा एखादा गोड पदार्थही खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. तर अशा प्रकारे हरतालिकेच्या व्रताची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये आपण बघितले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.